हा.
आपल्याला एक किलो साबुदाणा आणा आणि एक किलो शेंगदाणे आणा.
बर. बर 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 येतो घेऊन.
उपाशी बरं आपल्याला आज.
हा.
अ ऐका, दोन डझन केळी पण आणा.
हा. दोन डझन केळी का?
हा.
बर बर येतो घेऊन.
अहो ऐका,
आता
दोन किलो ऍपल आणा.
दोन किलो ऍपल ना?
हा.
बर बर येतो घेऊन.
अहो ऐका,
आता काय आहे?
दोन किलो चिक्कू पण आणा.
दोन किलो चिकू ना?
हा, दोन किलो चिक्कू.
बर.
अरे ऐका तर,
हा, आता
आता तीन लिटर दूध आणा.
अगं बाई, तुला उपवासच आहे ना?
अहो मी सांगितलं तरी किती, थोडं थोडं सांगितलं सगळं.
अगं थोडं थोडं?
मग आता किती सांगितलं?
एक किलो साबुदाणा, दोन किलो सफरचंद, चिकू, तीन लिटर दूध.
हा. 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 हा.
बर ये- ये- येतो घेऊन. ये- हा.
लवकर या.